प्रेक्षकांनी केली arbaz patel आणि vaibhav chavan यांना बिग बॉस शोच्या बाहेर काढण्याची विनंती. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्रेक्षक बिग बॉस मराठी शोवरती आणि खास करून arbaz patel व vaibhav chavan या दोघांवरती प्रचंड संतापले आहेत आणि ते arbaz patel व vaibhav chavan या दोघांना शो बाहेर करण्याची मागणी करत आहेत. काय आहे ह्याचे कारण ते जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, झालं असं की कालच्या टास्कमध्ये vaibhav chavan हा संचालक होता आणि बाहुल्यांना सांभाळायच्या टास्कमध्ये असा एक नियम होता की फक्त मराठी भाषेचा वापरच बाळाला एंटरटेन करण्यासाठी करावा आणि या टास्कमध्ये चुकून ankita prabhu valavalkar हिच्या तोंडून मालवणी भाषा बाहेर पडली आणि मालवणी भाषा ऐकताच vaibhav chavan म्हणाला की मालवणी भाषा ही मराठी आणि महाराष्ट्राची भाषा नाही. तसेच त्यामुळे त्यांनी तिची बीबी करन्सी कट करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या सगळ्यामध्ये अरबाज पटेलची देखील तितकीच भूमिका होती. त्यामुळे प्रेक्षक या दोघांवरती प्रचंड भडकले असून मालवणी ही महाराष्ट्राची भाषा नाही हे बोलल्यामुळे vaibhav chavan प्रचंड ट्रोल झाला आहे आणि प्रेक्षकांनी अशी मागणी केली आहे की या दोघांना शोच्या बाहेर काढा, तसेच या दोघांनीही महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी आणि पुन्हा अशी चूक होणार नाही याची कबुली द्यावी. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.